मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर दौऱ्यावर असताना एक अनोखी आणि मजेशीर घटना घडली. गुरुनानक चौकात त्यांच्या ताफ्याच्या मार्गात अचानक एक गाढव घुसल्यानं काही क्षणांसाठी तेथे तैनात असलेल्या पोलिसांची एकच तारांबळ उडाली. मुख्यमंत्री फडणवीस यांचा ताफा विमानतळावरून दहिटणे येथे होणाऱ्या कार्यक्रमासाठी गुरुनानक चौक मार्गे निघाला होता, तेव्हा हे गाढव रस्त्याच्या मध्ये आलं. यामुळे रस्ता मोकळा करण्यासाठी तैनात असलेल्या पोलिसांना अक्षरशः गाढवाच्या मागे धाव घ्यावी लागली. काही वेळ त्या गाढवाला हटवण्यासाठी पोलिसांची धावपळ सुरू होती. संपूर्ण प्रकार उपस्थित नागरिकांनी पाहिला आणि या दृश्यावर काहींनी हसून प्रतिक्रियाही दिल्या. पण मुख्यमंत्री फडणवीस यांचा मुख्य ताफा चौकात पोहोचेपर्यंत पोलिसांनी प्रसंगावर नियंत्रण मिळवत गाढवाला रस्त्याबाहेर हटवलं आणि ताफा सुरळीत पुढे गेला. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत मुख्यमंत्री फडणवीस यांचा दौरा यशस्वी करून दाखवला. त्यांच्या या कामाचं कौतुक समस्त सोलापूरकरांमधून होत आहे.